Hi everyone, good morning. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेत. आज आहे सोमवार. दोन्ही मुलं लवकरच शाळेत गेलेली, त्याच्यामुळे लवकरच कामं आवरलेली. बघू शकता तुम्ही, सकाळचे वाजलेले आहेत 9:30. मुलं गेल्या गेल्या लगेचच कामं आवरून घेतली, कारण तुम्हाला माहितीच आहे मागच्या ब्लॉगमध्ये कटिंग केलेली ब्लाऊज तुम्ही बघितली असतीलच, तर तीच आता स्टिच करायची आहेत, म्हणून त्यासाठी लवकरच पटपट पटपट कामं आवरून घेतली. म्हणजे मग मला डायरेक्ट मशीनवरच बसायला मिळेल. आता लगेच 1-1.5 तासांत तरी मुलं येतीलच, पण तोपर्यंत माझा विचार आहे की एक तरी ब्लाऊज झाला पाहिजे. मग लगेच परत दुपारच्या जेवणासाठी मला उठायला लागेल आणि आपल्याला कंटिन्यू असं बसायला पण मिळतच नाही. असं गृहिणीला म्हटलं की मुलांचं वगैरे असलं की म्हणजे कंटिन्यू असं बसायला मिळत नाही. पण आता बघू जितका मला बसायला जमेल तितकं 3 ब्लाऊजही शिवूनच घ्यायला लागते. साधेच आहेत पण होतील. आणि त्यानंतर मला संध्याकाळी जरा बाहेर पण जायचं आहे, त्याच्यामुळे लवकरच जितका प्रयत्न करेन मी.
तर बघा, इथे सुरुवातीलाच मी मशीनवर बसलेली, म्हणजे तेव्हा मी शूट काही केलं नव्हतं. जवळजवळ आता ह्या 11 11:30 वाजेपर्यंत माझा हा ब्लाऊज शिवून झालेला आणि यावेळेला दोन्ही पण मुलं शाळेतून आलेली. तर म्हटलं डायरेक्ट ब्लाऊज पूर्णच करून ठेवू म्हणजे. आणि या कस्टमरला आहे ना, म्हणजे जसं आता मला पण तसंच लागतं, उन्हाळ्यात ज्या विकतच्या रेडीमेड not असतात ना नाड्या, त्या नाही आवडत, कारण त्याच्यामुळे त्या कशा पाठीला अशाच घासतात, त्याच्यामुळे म्हणजे असं लाल लाल होतं पाठीला. म्हणून ह्या ज्या ब्लाऊज पीसचा कपडा असतो ना, त्याच्याच नाड्या बनवून हव्या होत्या, तर मग त्याच बनवत होते मी. बघा इथे म्हटलं त्याच म्हणजे या ब्लाऊजचं पूर्णच हुक्कं लावायचं फक्त मी बाजूला ठेवत असते, पण ही नॉट वगैरे सर्वच लावून घेत होते मी त्याचवेळी. झाल्यावर मला जेवण पण बनवायचं होतं दुपारचं. आता म्हणजे 11:45, 11:30 11:45 वाजता माझं जेवण बनवायचा वेळ होतं. म्हणजे आता कसं लवकर मुलं जातात ना, त्याच्यामुळे मग माझं सकाळी पण काम पण लवकर आवरतं आणि मग त्यामुळे मला हा 1-1.5 तास तरी वेळ मिळतो मशीनवर बसायला. तर आणि जर लेट शाळा असायची ना, त्याच्यामुळे मग जरी मुलं लेट जायत असली किंवा टिफिन वगैरे पण मला बनवायचा असायचा आणि मग ते मुलं गेल्याशिवाय मी काय कोणत्या कामाला घरातील कामाला सुरुवातच नव्हते करत. काव्या पण 10:30 वाजेपर्यंत निघायची याआधी, पण आता ती पण लवकर जाते ना, आणि त्यामुळे मग 10:30च्या नंतर माझी कामांना सुरुवात व्हायची. तर ते आता माझं हे म्हणजे कामाचं रुटीन पूर्णपणे चेंज झालं आणि त्याच्यामुळे मला मग मी ही कामं करायला पण वेळ मिळतं. तर बघा, मग हा इतक्याच वेळात माझा एक ब्लाऊज शिवून होतो आत्ता. तर बघा, इथे माझ्या नॉट पण बनवून घेतले मी आणि त्याला ते लटकन टाईप असतात ना छोटे छोटे स्मॉल, तेच बनवून घेतले कट करून, 2 कपडे म्हणजे स्क्वेअरमध्ये कट करून ते पण लावून घेतलं. आणि ब्लाऊजला पण लगेच त्या नॉट पण लावून घेतल्या. लेस वगैरे लावायची होती ब्लाऊजला, सिम्पल लेस. त्यांना म्हणजे गोल गलाच हवा होता मागून आणि नॉट हवी होती सिम्पल, फक्त त्यांना लेस लावायला लागते त्या ब्लाऊजांना त्यांच्या. तर ती लेस वगैरे पण लावून घेतली. आणि इकडे बघा, दोन समान असे छोटे छोटे स्क्वेअर टाईप करून घेतले आणि त्यांची मग नॉटला लटकन टाईप करून दिली बघा.
तर बघा, सिम्पल जरी ब्लाऊज शिवायचा असला ना तरी पण मला दीड तास, सव्वा एक, सव्वा दीड तास तरी लागतोच ब्लाऊज पूर्ण शिवायला, कारण म्हणजे असं लक्ष देऊनच शिवायला लागतं. आणि मग दुसऱ्यांचं ब्लाऊज असलं की म्हणजे कसं व्यवस्थितच शिवायला लागतं, स्वतःचं कसं आपण कसं तरी मॅनेज करतो. आणि इकडे बघा, जियांशी पण मस्ती चालूच होती. आल्यावर कपडे वगैरे चेंज करून घेतले त्याचे आणि त्यानंतर मग तो खेळत होता बघा, काहीतरी दाखवत होता मला तो, पण काय मला समजलं नाही त्याचं. तर बघा, इथे ब्लाऊजला मी लेस लावून घेतली जी लावायची होती ती, आणि नॉट वगैरे लावून माझा एक ब्लाऊज रेडी आहे 11:30 वाजता. त्यानंतर मग मी किचनमध्ये जाऊन जेवण वगैरे बनवून घेतलेलं. जेवण पण माझं लगेच म्हणजे 12:30 12:45पर्यंत जेवण पण मी बनवून दिलेलं आणि म्हणजे सर्वांना जेवण वाढून पण दिलेलं, जे जे होते घरात त्यांना वाढून दिलेलं जेवण. आणि मग मी बसलेले मशीनवर, मी काही जेवण केलं नव्हतं. म्हटलं म्हणजे अजून एखादा तरी अर्धा तरी ब्लाऊज शिवून घेईन, कारण कसं जेवण झालं की मग जरा बसायला मला तरी जड जातं, थोडा अर्धा तास तरी मग आराम करायला लागतं. म्हणून म्हटलं एक अर्धा एक तरी ब्लाऊज शिवून घेते पहिल्यांदा आणि नंतर मग मी जेवून घेईन. तर बघा, इथे माझा हा पूर्ण एक ब्लाऊज झाला आणि त्यानंतर गेलेले मी जेवण बनवायला. आणि त्यानंतर पुन्हा मग येऊन मी इकडे मशीनवर बसलेले. अर्धा एक ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मग मी गेलेले जेवण करायला. तर तीच माझी म्हणजे ताट वाढतानाची मी छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली बघा. आज दुपारी जेवणात मी बनवलेलं वरण, चवळी, बटाट्याची भाजी, पापड आणि सलाड होतं. आता कसं पण आपल्याला सलाडची खूपच गरज असते. काकडी गाजर नव्हतं यावेळेला, तर काकडी आणि टोमॅटोच फक्त कट करून घेतलेले. आणि मी तर आता जास्त करून म्हणजे सलाडच जास्त खात असते, जेणेकरून मग जरा तहान वगैरे पण कमी लागते. आणि पाणी पण आता कामाच्या ह्याच्यात कसं आपण मग पाणी पिण्याचा पण थोडाफार कंटाळा करतो, त्याच्यामुळे मग काकडी चांगली असते शरीरासाठी थंड उन्हाळ्यात. तर मग तेच कट करून घेतलं. आणि आज बनवलेलं मी छास, दह्याचं दही फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्याच्यात थंड पाणी टाकून अद्रक, जिरं आणि मिरची, कोथिंबिरी चांगलं ठेचून घेतलेलं आणि त्याचंच मी छास बनवलेलं बघा, फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं, तर ते पण घेतलेलं जेवणासोबत. उन्हाळ्यात असं काही जेवण असलं ना की मग बरं वाटतं. आणि हे एवढं जेवण झाल्यानंतर मग मी पण आणि मी झोपल्याशिवाय जरा दुपारी म्हणजे मी जियांशला पण थोडा वेळ दुपारी आराम करायलाच लावते, कारण लवकर पण आता उठणं होतं आणि मग रात्री मग न जेवतात तसेच झोपतात मुलं, म्हणून दुपारी थोडं 1-1.5 तास तरी मग झोपून देत असते. मग मी झोपल्याशिवाय काय जियांश झोपत नाही, म्हणून अर्धा एक तास, अर्धा तास, एक तास नाही, अर्धा तास मी पण आराम केलेला. आणि मग फ्रेश होऊन लागलेली माझ्या माझ्या मी कामाला परत एकदा, म्हणजे जो अर्धा राहिलेला ना तो ब्लाऊज आणि पुन्हा एकदा एक ब्लाऊज शिवून अर्धा ब्लाऊज शिवून घेतला, अगोदरचा अर्धा राहिलेला जेवायच्या अगोदरचा, आणि पुन्हा एकदा म्हणजे त्याच्यातला पण दुसरा अर्धा शिवून घेतला, म्हणजे राहिलेला एक अर्धा फक्त ब्लाऊज शिवायचा. पूर्ण असा म्हणजे वेळ सकाळीच मिळालेला मला पूर्ण एक ब्लाऊज शिवून अर्धा शिवलेला. अधूनमधून मग मुलं वगैरे आले की मग पूर्ण असा कंटिन्यू बसायला मिळत नाही, मध्ये मध्ये असा मग उठ बस उठ बस असा चालूच असतं प्रत्येक माणसाचं. तर बघा मग 1.5 ब्लाऊज शिवला आणि 5:30च्या वेळेला गेलेली मग मी वॉकिंगला. जसं की मी वॉकिंगला जात असते, पण आता जरा म्हणजे 2-3 दिवस माझे मध्येच खाडे होतात, ज्यात म्हणजे कुठे बिठे जायला लागतं असं म्हणजे त्याच्यामुळे. त्यानंतर मग वॉकिंग करून आल्यानंतर लागलेली रात्रीच्या जेवणाच्या तयारीला. तर मला आज बनवायची होती बटाट्याची भाजी, म्हणून त्यासाठी बटाटे पण उकडून घेतले. आणि ह्या बघा या वालाच्या शेंगा उकडत ठेवलेल्या थोड्याच होत्या, त्याच्यामुळे मग छोट्या पातेल्यात गॅसवरच ठेवून दिलेल्या. आणि त्याच वालाच्या दाण्यांची आज भाजी म्हणजे बिरड्याची भाजी बनवायची होती. ओल्या शेंगांच्या पावट्याच्या त्यांची बिरड्याची भाजी बनवायची होती, म्हणजे पातळ भाजी. आणि ही भाजी बनवलेली एक बटाट्याची सुकी भाजी. तर असं होतं आमचं आजचं रात्रीचं जेवण. मस्त असं जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर थोड्या वेळाने मग ज्या शेंगा उकडलेल्या त्या पण मी सर्वांना देऊन टाकल्या. म्हणजे थोड्या थोड्याच होत्या. आता जसं जसं मग सीझन होत चाललं आहे ना, आता म्हणजे कमीच आहे जवळजवळ, आता लास्टच्याच शेंगा म्हटल्या तरी चालेल. थोड्या थोड्या सर्वांना उकडलेल्या म्हणजे होत्या तेवढ्या उकडलेल्या थोड्या थोड्या देऊन आम्ही सर्वांनी मस्त अशा एन्जॉय केल्या वालाच्या शेंगा. आणि तुम्हाला आवडतात का आणि तुमच्याकडे असतात का या शेंगा, मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि या शेंगांचा बिरडा जो बनवलेला ना मी, ती भाजी पण खूप छान म्हणजे पातळ भाजी बनवलेली, ती पण खूप छान टेस्ट होती या भाजीला. आता उन्हाळ्यात तसं पण आपल्याला मोड आलेल्याच भाज्यांची म्हणजे बिरड्याची भाजी खायची होती, पण या आता ही पण लास्टचीच भाजी होती म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर थोडा वेळ अंगणात मी 5 ते 10 मिनटं तरी वॉकिंग करत असते, जेणेकरून मग आपल्या म्हणजे जेवलेला पण आपल्याला हे करायला पाहिजे, पचायला पाहिजे. पण जेवण चालायच्या पण अगोदर मी जियांशला जेवण भरून घेतलेलं, भांडे वगैरे घासून घेतलेले आणि त्यानंतर थोडा वेळ वॉकिंग केली. आणि हे जे आपल्याला राहिलेलं <laughs> अर्धवट काम ते म्हणजे ब्लाऊज मी अर्धा होता तो पण शिवून घेतला आणि हुक्कं लावायची होती ब्लाऊजांना तीनही पण, तर ती हुक्कं लावायला घेतलेली. आणि दुसरीकडे काव्याचा अभ्यास चालू होता, तर तो एकीकडे ती अभ्यास करत होती आणि मग मी माझं एकीकडे काम चालू होतं. असं मग एका कामासोबत जे दुसरं काम होण्यासारखं असतं ते पण मी करून घेतलं. तर बघा मग तिचा पण अभ्यास झालेला आणि मग ती गेलेली. इकडे बघा मग एक एक करून मी तीनही ब्लाऊजांना हुकं लावून घेतली. आणि जो मापाचा ब्लाऊज होता ना ते तुम्हाला साईडला दिसत असेल, पिंक कलरचा जो ब्लाऊज आहे तो म्हणजे मेजरमेंटसाठी दिलेला, त्याच कस्टमरने. तर मग त्याच ब्लाऊजचा माप घेऊन व्यवस्थित असे म्हणजे ही पण ब्लाऊज हुका लावल्याशिवाय माप वगैरे घ्यायला जमत नाही, म्हणजे बरोबर आहे का नाही. मग त्यानंतर मग जर नसेल फिट वगैरे काय होणार असेल तर मग त्याची शिलाई काढणे किंवा लूज होत असेल तर शिलाई मारणे असं काम असतं. तर नाही बरोबर होतं, परफेक्ट म्हणजे माप वगैरे होतं त्या ब्लाऊजाचं. आणि हे जे मी शिवलेले त्या ब्लाऊजांचं खरं तर उठलेली पण लवकर, मध्ये फक्त अर्धा तासाचाच आराम केलेला, त्याच्यामुळे मला खूपच झोप येत होती. तर माझं म्हणजे कधी हे सर्व आवरते असंच चाललेला. तर बघा इथे हे पण ब्लाऊजाचं माझे हुका लावून घेतली. तर बघा अशा प्रकारे मी सर्व ब्लाऊजांचं मेजरमेंट करून घेतलं आणि हे काम आवरायला मला जवळजवळ रात्रीचे 11:30 झालेले, 11:15 12:30, 11:15 11:30ची ही वेळ असेल बहुतेक. आणि मुलं पण जी काव्या झोपलेली या वेळेला, मुलांची जरा लुडबुड का जियांशच म्हणजे मी झोपल्याशिवाय झोपत नाही, जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते. तर तो पण मध्ये मध्ये त्याची पण लुडबुड चालूच होती. आणि हे सर्व जे म्हणजे बेडवर तुम्हाला पसारा दिसत असेल तो पण मला सर्व सारखा करायचा होता, त्याची बॅग आणि तो पण अभ्यासाला बसलायला मध्ये माझ्यासोबत, तर ते पण सर्व आवरून ठेवायचं होतं, म्हणजे व्यवस्थित झोपायची तयारी करायची होती. तर बघा इथे सर्व माझं ब्लाउजांचं काम करून घेतलं आणि मध्ये मध्ये त्याचे खेळ पण चालू होते, दिसतीलच तुम्हाला. आता या वेळेला तो काय करत होता सांगू का मी तुम्हाला, म्हणजे खिडकीत फेविकॉलचा डब्बी होती, म्हणजे व्हाईट कलरचा फेविकॉल असतं, ब्लू कलरचं झाकण असतं, तर ती घेऊन म्हणजे त्यांनी काव्याचंच बघितलं असेल मला तर वाटतं, ती फेविकॉल असं बोटाला लावून सुकवू दिलं थोडा वेळ आणि मग त्याची ती अशी कातडी टाईप काढत होता. म्हणजे मला घाबरत होता की बघ मम्मा माझ्या हाताची कातडी निघतोय, हाव झाले माझ्या, असा बोलत होता. पण ते मला काव्याचं बघून मी एकदा म्हणजे समजलेलं मला, तरी पण मी मुद्दाम नाटक करत होते की बघू बघू काय झालं असा. तर त्यानंतर मग त्याला पण बरं वाटलं, म्हणजे मी पण शॉक झाले ते बघून, त्याला बरं वाटलं. तर असं मुलांच्या खोडी चालू असतात मध्ये मध्ये. तर बघा इथे माझी ही ब्लाऊज ना पूर्ण म्हणजे फिनिशिंग झाली माझी, पूर्णच झालेली ही ब्लाऊज. आणि मग तेव्हा मला कुठं बरं वाटलेलं. त्यानंतर मग कपडे वगैरे चेंज करून घेतले. आणि हे बघा ही ती ब्लाऊज सिम्पलच होती, हा होता असा पिस्तामध्ये, याचा पण सेमच मापं होती आणि सेम डिझाईन होती, म्हणजे सिम्पलच अशी होती. तर बघा हा होता 2 नंबरचा ब्लाऊज, याला मी वेगवेगळे म्हणजे लेस लावलेल्या म्हणजे असे एकसारख्या नव्हत्या, जेणेकरून मग कस्टमरला पण जरा बघायला बरं वाटेल. आणि हा आहे तिसरा ब्लाऊज, याला पण सिम्पलच अशी लेस लावून घेतलेली आणि नॉट वगैरे लावून घेतलेल्या. असं तर झालं माझं बाबा कालच्या दिवसात इतकी माझी गडबड चालू होती आणि असा होता माझा कालचा बिझी बिझी रुटीन. तुम्हाला कसा वाटला माझा घाई गडबडीचा ब्लॉग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय, भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.